Bahujan Saurabh, बहुजनांच्या सामाजिक व सांस्कृतिक चळवळीचे मुखपत्र.
नमस्कार, <clears throat> जय भीम. दैनिक बहुजन सौरभच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. आज दिनांक 4 फेब्रुवारी 2025. 3 दिवसापासून बजेट सेशन सुरू आहे. बजेट सेशनवरती पुन्हा आता विरोधकांना एक मोठा मौका मिळाला सरकारवरती हमला करायचा. 2 तारखेला प्रियंका गांधी पार्लिमेंटमध्ये ज्या सर्वांचा क्लास घेतला तिने, नरेंद्र मोदीपासून हे किती बदमाश आहेत आणि कोणत्या कोणत्या पद्धतीने काय करतायत ह्याच्यावरती तिने प्रखर टीका केली आणि शांतपणे खाली मान टाकून लोक बसलेले होते. म्हणजे या देशात पंतप्रधान हा किती निकम्मा आहे याचं तिथे सर्वच्या सर्व प्रदर्शन होत होतं. आणि अनेक लोकांना, जे लोक चुकीच्या मार्गाने मार्गाने तिथे गेले किंवा ते झाले, ते सर्व गप्प बसले होते आणि कोणी फक्त मध्ये मध्ये काहीतरी चिमटे घेण्याचा छोटासा प्रकार होत होता. परंतु प्रियंका गांधी अत्यंत हुशार होती आणि तिने ज्या पद्धतीने प्रहार केले ते अत्यंत मौलिक आणि मार्मिक. मला असं वाटते की खऱ्या अर्थानं परंपरा अशीच असली पाहिजे, कारण पार्लिमेंटरी डेमोक्रेसीमध्ये जोपर्यंत तुम्ही बोलणार नाही आणि सांगणार नाही आणि कोणाचे कानं पकडणार नाही तोपर्यंत लोकांना कळणार कसं की काय सुरू आहे आणि काय नाही. आज 3 तारखेला राहुल गांधींचा विरोधी पक्षनेता म्हणून त्यांनी आपलं भाषण दिलं. अत्यंत उत्कृष्ट इंग्रजीत भाषण होतं, कारण त्यांना हिंदीचं थोडासा तेवढा प्रोनाऊन्सिएशन मध्ये थोडा प्रॉब्लेम असतो, त्याच्यामुळे मग एखादा शब्द त्याला पकडून पुन्हा त्याच्यावरती सर्व ताशेरे उडवतात. त्याच्यामुळे त्यांनी प्रिफर केलं आणि त्यांनी सर्व अर्थशास्त्र म्हणजे चायना कशा पद्धतीने घुसली, कशा कशा पद्धतीने तुम्ही हे कामं करता, आणि त्याच्या सर्वांना पहिले तर त्यांना धन्यवाद दिले की मोदी तिथे आलेत म्हणून आणि माझं भाषण ऐकतायत. आणि असं करून मग जे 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 त्यांनी जे पछाडलं त्यांना बीजेपीला, हेच नाही तर चीफ इलेक्शन कमिशनच्या पद्धती, तिथल्या निवडणूक आणि ज्या पद्धतीने सर्व यंत्रणा त्याच्यात ज्या पद्धतीने समाविष्ट झालेले याचा सर्व लेखाजोखा केला. सर्व युट्यूब चॅनल जे बीजेपीच्या विरोधातील आहे त्या सर्व लोकांनी फार त्याला मोठी प्रसिद्धी दिली आणि राहुल गांधीला इव्हन आता बेस्ट प्राईम मिनिस्टरशिपसाठी त्यांचं नावही झालं. महत्वाचं म्हणजे त्याच्यात 2-3 गोष्टी फार महत्वाच्या होत्या. त्या म्हणजे की राहुल गांधींनी सातत्यानं काँग्रेसची बढाई केलेली नाही, पण त्यांनी सांगितलं की इंडिया अलायन्स सोबत अशा अशा पद्धतीचं झालं, एनडीए आणि इंडिया अलायन्स याच्यामध्ये काय काय फरक होता आणि समजा जर इंडिया अलायन्सचं जर आता सरकार आलं असतं तर आम्ही काय काय केलं असतं. आणि बेरोजगाराचे प्रश्न असो, चायनीजमधनं इथे येऊन असेंब्लिंग करण्याचा प्रश्न असो, प्रोडक्शन सर्वच्या सर्व इथं संपण्याचा जो इश्यू आहे आणि एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आमचा इतका चांगला लेबर फोर्स एवढा सर्वच्या सर्व वेस्ट होत आहे त्याच्याबद्दलची चिंता, अनेक पॉलिटिकली ज्या घडामोडी झालेली त्याच्याबद्दलची चिंता आणि वेगळ्या पद्धतीने आर्टिफिशियल इंटेलिजन्सचं महत्व आणि आमच्या जगात आता जे आमची जे हे झाली, माघार घेण्यात आली, त्याच्यावरती होणारे कारण याची सर्व मीमांसा करून अत्यंत मोठ्या प्रकारे त्यांनी आपली बाजू मांडलेली आहे. अशा रीतीने आज कालचं आमचं ते संविधान याच्यातलं संपूर्ण ते हे झालेलं आहे. परंतु प्रत्येक ठिकाणी त्यांनी एका तर्क याच्यावरती आणि सर्व उदाहरणासकट त्यांनी सर्वच्या सर्व उदाहरणं दिले आणि त्याच्यावरनं असं वाटत होतं की याच्या राहुल गांधीच्या हातात जर आता हे आलं असतं, हा देश किंवा अजून काँग्रेस जर वाढली तर निश्चितच त्याचा परिणाम या देशावरच्या अनेक लोकांवरती होईल. त्यांनी पुन्हा असंही म्हटलं की आम्ही आता चायनापेक्षा 10 वर्षांनी मागे आहोत आणि याचं कारण म्हणजे आम्ही फक्त त्यांचं प्रोडक्शन असेंबल केल्याच्याशिवाय दुसरं आमच्याकडे काही नाही, आमचं प्रोडक्शनच बंद झालेलं आहे. त्याच्यामुळे आमचा जो डेटा होता तो सर्वच्या सर्व चोरीला जातोय आणि त्याच्यामुळे जिथे जिथे जे काही असते आर्टिफिशियल इंटेलिजन्सही आमचं टोटली फेल्युअर ठरलेलं आहे. अशा पद्धतीच्या टीका होत्या. तर चला बहुजन सौरभचा आजचा आढावा घेऊया. आज आपण आज दिनांक 4 फेब्रुवारी. आम्ही संघाचे स्वप्न पूर्ण होऊ देणार नाही अशा पद्धतीची आमची ठळक बातमी आहे. कारण ज्या प्रमाणात ते ज्या हल्ला करतायत ते कॉन्स्टिट्यूशन, त्यांना कॉन्स्टिट्यूशन अजिबात मंजूर नाही असं त्यांना राहुल गांधींनी सांगितलं ना. खरंही आहे. ज्या दिवशी आपण ज्यावेळेस कॉन्स्टिट्यूशन बनलेली होती तर बाबासाहेबांचा पुतळा, नेहरूचा पुतळा एकाच वेळेस दिल्लीला जाळण्यात आला होता. हे आरएसएसचं कृत्य आणि तेव्हापासून तर आजपर्यंत त्याच्यात काहीच बदल झालेला नाही. बंधूंनो, तुम्हाला लक्षात येत असेल की काही एक दोन व्हिडिओ होते कालचे की आमच्यासाठी सुवर्ण काळ म्हणजे तो असे याचा होता, आणीबाणीचा होता. आणि इंदिरा गांधींनी आणीबाणीच्या काळामध्ये आमच्या प्रत्येकांजवळ जे आमच्या सिनियर जे लोक आहेत, 2-2 3-3 अपॉइंटमेंट लेटर आम्ही घेऊन फिरत होतो. माझ्याकडे तर 4-5 अपॉइंटमेंट लेटर्स होते. असे अनेक लोकांना ते आमच्या याच्यामध्ये आणीबाणीच्या काळामध्ये इतक्या सर्व इन्स्टिट्यूशनमध्ये SC STच्या पोस्ट भरल्या आणि त्याच्यानंतर राजीव गांधीच्या काळामध्ये स्पेशल ड्राईव्ह होऊन सर्वच्या सर्व आज जे आमचं चित्र दिसतंय ते या काँग्रेस पार्टीमुळे झालंय, हे तुम्हाला लक्षात ठेवण्याची गरज आहे. त्याच्या शेजारची बातमी, शालेय पोषण आहारातील अंडी आणि साखरेचा निधी बंद करण्यात आलेला आहे. मुंबईची बातमी आहे. त्यांनी सांगितलं की आम्हाला आता आम्ही शाकाहारी याच्याकडे झालो पाहिजे अशा पद्धतीचं एक भाषण देऊन त्याच्यावरचा जो बजेट होता तो कमी करण्यात आलेला आहे. ट्रम्प यांचा टेरिफ वॉरमुळे अर्थव्यवस्था कोलमडण्याची भीती निर्माण झालेली आहे. तुम्हाला माहिती आहे की नाही टेरिफ काय असते? टेरिफ म्हणजे ज्यावेळेस तुम्ही आयात किंवा निर्यात करता, तर ज्यावेळेस तुम्ही निर्यात करता किंवा आयात करता, इम्पोर्ट करता, इम्पोर्ट करताना आपण इम्पोर्ट ड्युटी लावतात, कधी 200%, कधी काही याला एक्झम्प्टेड असते, तर कधी कधी डबल. आता समजा जर फॉरेनची एखादी गाडी जर इंडियात आणली तर तुम्हाला त्या गाडीच्या डबल किंवा टिबल अशा पद्धतीने तुम्हाला किंमत मोजावी लागते. ते टेरिफच्या नुसार त्याचं चालत असते. त्याच्यामुळे जर इंडियातून तिकडे माल जर परत जात असेल तर ते 200%, 300% ड्युटी लावू शकतात. त्याच्यामुळे तो तुमचा माल हा निश्चितच तिथल्या याच्यात तो महाग होईल आणि असं जर झालं तर निश्चितच आपला जो एक्सपोर्ट आहे तो एकदम कमी होतो. याच्यामुळे आपण अनेक गोष्टी अजूनही अमेरिकेमध्ये एक्सपोर्ट करत असतो.
आज जम्मू काश्मीरच्या कुलगाममध्ये दहशतवादी एक हल्ला झालेला आहे. श्रीनगरची बाब आहे. पुन्हा तिथे आता शांतता होती, पुन्हा आता नवीन तिथे सुरुवात झालेली आहे. महाराष्ट्रात 70 लाख नवे मतदान अचानक तयार झाले कुठून, याच्यावरती मोठा प्रश्न राहुल गांधींनी केलेला आहे पार्लमेंटमध्ये. आणि त्यांनी सांगितलं की ह्या फक्त ह्या 2-4 महिन्यामध्ये तुम्ही 70 लाख आणले कुठे आणि जिथे जिथे एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये वोटिंग वाढलं तर तिथे तिथे सर्वच्या सर्व बीजेपी निवडून आली आणि तो डेटा आम्ही मागतोय तर तो डेटा मात्र तुम्ही देत नाही. हा काय प्रकार आहे अजूनपर्यंत आम्हाला कळलेला नाही. त्याबद्दल अत्यंत गंभीर समस्या निर्माण झालेल्या आहे. तेलंगणातील राजकारण केसीआर पुन्हा परत येणार अशा पद्धतीची परिस्थिती निर्माण झालेली आहे. आज केजरीवाल, सिसोदिया, अतिशीवर पराभवाची टांगती तलवार असल्याची चर्चा आहे. तिथे ज्या पद्धतीने केजरीवालाची सुरुवात आणि आरएसएसचा सपोर्ट आणि सर्व बीजेपी स्पॉन्सर्ड प्रोग्राम असल्यामुळे हा सर्वांना कळलेला आहे. त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये आंबेडकरी समाज, मुस्लिम समाज, मायनॉरिटीचे सर्व लोक आज अरविंद केजरीवालाच्या आम आदमी पार्टीपासून वेगळे जाताना दिसत आहेत. एक अवभूती शिक्षण संस्थेमार्फत आमगावची बातमी आहे, बातमी नाही एक जाहिरात आहे. गोंदिया इथे श्रेयस लक्ष्मणराव मानकर गुरु यांची जयंती महोत्सव तिथे 2025 होणार आहे. त्याच्या शेजारी स्मृतिशेष राजेश सोपानराव झांबरे यांचे 5वे पुण्यस्मरण, भावपूर्ण पूर्व श्रद्धांजली. आज पुन्हा खेकडा कडी बटेर हंडी शासनाच्या प्रदर्शनात चक्क मांसाहाराचा सरस चांगला आहे. लोकांनी त्याच्यामध्ये काही हे करायला नको, कारण लोकांना जशी जशी आवड आहे. आज खेकड्यांना जर आपण मोठ्या प्रमाणात जर आपण प्रोत्साहन दिलं तर आमच्या याच्यातलं अनेक गावातले याच्यातली गरिबी आमची दूर होऊ शकते आणि त्याला जर खाणारा मोठा वर्ग जर मिळाला तर निश्चितच त्याच्यातनं गरीब आणि आदिवासी लोक जे खेकड्याच्या याच्यामध्ये राहतात आणि इतकं कॅल्शियम असतं त्याच्यामध्ये, तर लोकांना त्याची खऱ्या अर्थानं जनजागृती व्हायला पाहिजे. फक्त अशा अनेक गोष्टी आहेत की बटेर आता वेगवेगळ्या बटर फार्मिंग जर समजा लोकांना आवड निर्माण झाली तर बटर फार्मिंग निर्माण होतील आणि त्याचा वापर, त्याचा खरा खरा अर्थ म्हणजे फायदा हा गरीब लोकांना होईल, ट्रायबल लोकांना होईल. आज पान 2 वरती बघूया. नम्रता माणसाच्या व्यक्तिमत्वाचा उजाळा देतो. प्रत्येक माणसाने नम्रतेने वागायला पाहिजे. आज तसंच आमचा संपादकीय आहे अनास्थेचे बाळकडू. अनेक गोष्टी तुम्हाला या उमेदवाराच्या ह्याच्यात ज्या पद्धतीने वेगवेगळ्या पद्धतीने नियुक्त्या करतात आणि ज्या पद्धतीने आता यावेळच्या पेपर भरती म्हणजे नियुक्तीच्या याच्यामध्ये पेपर फुटी आणि वाटेल तशा पद्धतीने लोकांचा इजबार होतो आहे आणि त्याच्या आकडेवाईज आज आमचा अग्रलेख आहे, अत्यंत महत्वाचा आहे, तुम्हाला वाचण्यासारखी वाचनीय आहे. महाकुंभला महाकुंभ मेळा कशासाठी, याच्यासाठी एक मोठा आजचा अग्रलेख सुभाष सावंगीकर त्यांनी सांगितलं की यावेळेस प्रयागराज इथे जो मोठ्या प्रमाणामध्ये झाले आणि त्याच्यामध्ये अनेक लोक जे चेंगराचेंगरून गेले. काल तुम्हाला माहिती असेल की अजूनपर्यंत गव्हर्नमेंट ऑफ इंडियाने त्याचे आकडे पूर्णपणे दिलेले नाही. यावेळेस खरगे साहेब, मल्लिकार्जुन खरगे विरोधी पक्षनेते राज्यसभेत बोलत असताना त्यांनी सांगितले की हजारो लोक मेले. त्याच्यावरती विरोधक म्हणजे सत्ताधारी पक्षांनी फार मोठ्या प्रमाणात हमला केला आणि सांगितलं की तुम्ही हजारो लोक कोणत्या आधारावर बोलताय. त्यांनी सांगितलं की तुम्ही आकडे द्या, मग म्हणजे तुम्ही आकडे देणार नाही, आम्ही सांगतो त्याच्यावरती तुम्ही हे ठेवणार नाही, अशा पद्धतीची खडाजंगी झाली. त्याच्यावरती आज ॲडव्होकेट सुभाष सावंगीकर हे सातत्यानं फार ताकदीने लिहित असतात, त्याच्यावरचा हा लेख अत्यंत महत्वाचा आहे. एक बौद्धकालीन गोष्ट आहे अशोक बोंदाळे यांची. एका भिक्षूला त्याच्या उपचारासाठी त्यांना माणसाची गरज होती आणि तिथे सुप्रिया आणि तिचे पती दोघे राहत होते. तिला कळलं की आपल्या माणसाशिवाय होत नाही, तिचा सर्व ठिकाणी शोधाशोध करूनही त्यांना मांस मिळालं नाही. शेवटी तिने आपल्या मांडीचं मांस काढून त्यांना ते दिलं आणि ते दुसऱ्या दिवशी ज्यावेळेस तथागत भगवान बुद्ध तिथे आले आणि त्यांना जे कळलं त्याच्यावरती मग त्यांनी बरेच काही हे केलं, त्यांना म्हणजे फार वाईट वाटलं आणि तिची प्रशंसा सुद्धा केली. त्याच्याच बाजूचा एक लेख आहे, भक्ती करता की थेर. आज ज्या पद्धतीने तिथे मोठ्या प्रमाणामध्ये कुंभमेळ्यामध्ये जो प्रकार चाललेले आहेत, मोठ्या प्रमाणात प्रॉस्टिट्यूशन, मोठ्या प्रमाणात दारू सेवन, ड्रग्ज अशा सारख्या अनेक गोष्टी तिथे होताना दिसत आहेत आणि त्याच्यावरती ज्या हिप्नोटिझमच्या अनेक घटना तिथे पाहायला मिळालेल्या आहेत, त्या अत्यंत दुःखदायी आहेत आणि हे थांबलं पाहिजे ॲक्च्युली, की ज्या पद्धतीने गरीब जनता आणि अडाणी पण अशिक्षितपणा, सर्व साधू लोक अशिक्षितच असतात आणि त्यांना हे ह्या गोष्टी फार लवकर अट्रॅक्ट करतात. कचारगड भूमीत पहिले गोटुल काढणाऱ्या दोन महानायिका याच्यावरती आमच्या भगिनी उषा किरण आत्राम यांनी या लिहिलेल्या आहे. ट्रायबल्स असतात, ट्रायबलच्या आहेत आणि त्यांच्यावरती अनेक ज्या ज्या पद्धतीने कशा पद्धतीने कचारगडमध्ये जे जे उत्खनन झालं त्याच्यावरती त्यांनी विश्लेषणात्मक आजचा लेख आहे, अत्यंत चांगला लेख आहे. आज पान 3 वरती बघूया. आजचं टायटल आहे एक महान माणूस प्रतिष्ठित माणसापेक्षा कसा वेगळा असतो की तो समाजाचा सेवक होण्यासाठी तयार असतो. अत्यंत महत्वाचं आहे. रिपब्लिकन बोळवण आणि अनेक गट संपले, जोगेंद्र सरदारे यांचा हा लेख अत्यंत महत्वाचा आहे. एक अत्यंत अभ्यासू असं त्यांचे लेख असतात आणि ज्या पद्धतीने रिपब्लिकन पार्टी खऱ्या अर्थानं ज्या दिवशी मी आता रिपब्लिकन पार्टी, आमची अमेरिकन रिपब्लिकन पार्टी आणि बाबासाहेबांनी दिलेल्या रिपब्लिकन पार्टीच्या याच्यामधलं थोडंसं मी वाचत होतो आणि दोघांमध्ये किती सिमिलॅरिटी होती. त्याच्यामध्ये बाबासाहेबांनी लिहिले की सर्वात पहिले कॉन्स्टिट्यूशनमध्ये जे काही मी करून दिले तेच रिपब्लिकन पार्टीचं उद्दिष्ट असलं पाहिजे. आणि आज ज्यावेळेस राहुल गांधी किंवा काँग्रेसवाले संविधान घेऊन फिरतायत तिथे मात्र तुम्हा लोकांना कुठेतरी कचरल्यासारखं वाटते, बरोबर नाही आहे. दुसरं त्यांनी सांगितलं की बौद्ध धर्माचा स्वीकार आणि बौद्ध धम्म सर्वीकडे पसरवणे हे रिपब्लिकन पार्टीचं हे असलं पाहिजे. अशा अनेक गोष्टी आहेत त्याच्यामध्ये, आर्थिक ते बाकीच्या तर जे कॉन्स्टिट्यूशनमध्ये दिलेले आहेत सर्वच्या सर्व त्या गोष्टी तुम्हाला लक्षात असल्या पाहिजे. त्याच्यामुळे आज आमच्या समोर ज्या गोष्टी आहेत त्याला आम्ही विसरून जाऊन होणार नाही आणि नवीन काहीतरी आम्ही करतो आहोत आणि तेवढी ताकद नाही तुमच्याजवळ, तेवढी हे नाही. आणि त्याच्यामुळे आपण जे लोक ज्या ज्या पद्धतीने लोक करतायत, सर्वात प्राधान्य देणारे कॉन्स्टिट्यूशन त्याला बचावासाठी जे कोणी कामं करतील त्याच्या पाठीशी आम्ही उभं राहिलं पाहिजे. आज विचारसरणीवरती अनंतायन ॲडव्होकेट अनंत खेळकर यांचा हा सातत्यानं एक छोटीशी स्टोरी असते. आज बौद्धांची स्वतंत्र अर्थव्यवस्था, भदंत मास्टर झेन यांचं आज हा लेख बौद्धांनी कशा पद्धतीचा असायला पाहिजे त्याच्यासाठी हे फार महत्वाचं आहे. बंधूंनो, एक छोटीशी स्टोरी मला सांगायची वाटली आता आणायचं आहे. बुद्धाला एकदा विचारतात की तुम्ही याच्यातलं नियोजन कसं करावं, आर्थिक नियोजन कसं करावं. त्याच्यावरती भगवान बुद्ध म्हणतात की तुम्हाला जो काही कमाई असेल, तुम्ही कुठली सॅलरी असो की पेन्शन असो की काही असो, त्याचे 3 भाग करा तुम्ही. पहिला भाग तुम्ही स्वतःसाठी खर्च करा, दुसरा भाग तुमच्या कुठेतरी फ्युचरसाठी एखादं काही ऍक्सिडेंटल काही झालं त्याच्यासाठी ठेवा, आणि तिसरा भाग जो तुम्ही व्यवसाय असेल त्या व्यवसायामध्ये लावा. त्याच्यामुळे तुमच्या तिन्ही याच्यात जर तुम्ही समतोल केला, आज सर्व जगातलं अर्थशास्त्र त्याच्याच वरती आहे. जिथे आम्ही जर रिसर्च करत असेल त्या रिसर्चमध्ये 1/3 पोर्शन टाकलाच पाहिजे, तेव्हाच तुमची प्रगती होईल. अशा रीतीने जर तुम्ही जगलात तर तथागत भगवान बुद्धाचा विचारही तुम्हाला होईल. बुद्धांचे स्वतंत्र अर्थव्यवस्था त्यांनी करायसाठी भदंत मास्टर झेन यांचा हा लेख सुद्धा एक फार अत्यंत मार्मिक आहे. आज नव्या शैक्षणिक धोरणात व्यक्ती स्वातंत्र्याची गळचेपी होते आहेत, अशा पद्धतीचा आज आमचं मराठी प्राध्यापक परिषद 33वे अधिवेशन इथे अध्यक्षीय भाषणामध्ये आमचे मित्र बोलत होते. अत्यंत त्यांचं मार्मिक हे आहे आणि वाचनीय आहे. आज पान 4 वरती बघूया. बकरीच्या मृत्यूवरून वाद, 37 वर्षानंतर आरोपीची सुटका झाल्याचं नागपूरची एक बातमी. आज लक्ष्मणराव मानकर गुरुजी जयंती गोंदिया इथे झालेली आहे. आज पन्ना मेहता संघातर्फे 7 फेब्रुवारीला धम्म सेमिनार नागपूर इथे होणार आहेत आणि त्याची सुरुवात आता 7 फेब्रुवारी पासून होणार आहे. सर्व लोकांना अशी आग्रहाची विनंती इव्हन दैनिक बहुजन सौरभकडनं करण्यात येते की त्यांनी याच्यामध्ये मोठ्या संख्येने उपस्थित राहावं. नाटककार भूपेश वराडे यांनी महानाट्य लेखन व सादरीकरणाचे रसिकांची मने जिंकली. प्राध्यापक डॉक्टर विलास खरात यांचं प्रतिपादन.
महिलांनी महापुरुषांच्या कृतज्ञ असावे, भीमराव घरसमोल, अकोल्याची बाब आहे. कर्मयोगी गरिबांच्या मुलांच्या लग्नाला प्रत्येकी 11,000 रुपये, 11,000 रुपये मदत करणार, या एक चांगली बाब आहे. कर्मयोगी फाउंडेशन ग्रामीण भागामध्ये सातत्यानं काम करतायत. याच्यावरती तुकडो गाडगे बाबा आणि तुकडोजी महाराज यांच्या विचाराशी ज्या ज्या लोकांनी राहील तर त्यांना अशा पद्धतीचं हे मिळेल, सहाय्य मिळेल. आज पुन्हा सर अलेक्झांडर कनिंघम यांची 211वी जयंती उत्साहात साजरी. तुम्हाला माहिती असेल की सर अलेक्झांडर कनिंघम यांनी आपल्या इथले जेवढं काही उत्खनन केलेलं आहे आणि बुद्ध विहारांची जी त्यांनी तपासणी करून आणि तिथे मोठं उत्खननाचं काम जे केलं असेल आणि पुन्हा अशोकाच्या काळाच्या नंतर इथे सर्व बुद्धिझम जसं संपलेलं होतं ते पुन्हाच्या पुनर्जीवित करण्याचं काम सर अलेक्झांडर कनिंगहॅमनी केलेलं होतं. त्याच्यामुळे त्याच्या जयंतीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचारधारेला मोठा प्रतिसाद मिळालेला आहे. सेलूगाव इथे राष्ट्रीय सेवा योजनांचे एक मोठं शिबिर झालेलं आहे, त्याचा आम्ही वृत्तांत त्याच्यामध्ये दिलेला आहे. सेलूची बातमी आहे. अशा रीतीने आम्ही दैनिक बहुजन सौरभचा आढावा घेतलेला आहे. निश्चितच मी तुम्हाला रोजप्रमाणे आजही विनंती करेल की तुम्ही जास्तीत जास्त लोकांना आमचा PDF पाठवा आणि लोकांना फुले शाहू आंबेडकरांचे विचार सर्व घरोघरी पोहोचो याच्यासाठी तुम्ही सर्व लोकांनी हातभार लावा. एवढंच बोलतो आणि थांबतो. भेटूया आपण. जय भीम.